अंबर असो किंवा अशा सगळ्या माध्यमातून मिळालेला सगळा अनुभव, ग्राहकांना दिलेली अत्यंत चोख अशी सेवा या जोरावरती आज दोन हजार चोवीसमध्ये हॉटेल वेदस सुरू होत आहे. वेदस सुरू करण्यामागचा एकच उद्देश, मालदाड रोड परिसरामध्ये हॉटेल नाही आहे आणि असेल तरी शुद्ध शाकाहारी आणि इतका सुसज्ज अद्ययावत छोटे कार्यक्रम मोठे कार्यक्रम करण्यासाठी इतकी प्रशस्त जागा असणारं हॉटेल नाही आहे. आणि म्हणून या सगळ्या रहिवासी एरियाचा अभ्यास करता या परिसरामध्ये ही जागा मिळाली आणि त्यामध्ये हे सुंदर हॉटेल आज उभं राहिलेलं आहे. ही गोष्ट खरी आहे की चंद्रकला ताईंनी आपल्या श्रद्धा लेडीज टेलरच्या माध्यमातून शिवणकाम पंचवीस वर्ष ही तुळशीरामजींच्या आयुष्याला साथ दिली आणि एक पत्नी म्हणून खंबीरपणे उभ्या राहिल्या. दुसऱ्या बाजूला ओंकार आणि सार्थक दोघंही उच्च शिक्षण घेत आहेत आणि या सगळ्यामध्ये आपल्याकडे असणारी कला, मग त्यामध्ये हॉटेल चालवताना सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी असतात. एक असते चांगल्या पद्धतीने स्वादिष्ट पद्धतीचे पदार्थ बनवणे आणि दुसरा असतो सर्व्हिस. क्वालिटी आणि सर्व्हिस या दोन गोष्टींमध्ये अत्यंत प्रावीण्य मिळवलं आणि या दोन गोष्टीच्या जोरावरती तुमच्यासारखी खवय्ये मंडळी ज्यांनी अगोदरच्या काळामध्ये आस्वाद घेतलेला आहे त्या सगळ्यांच्या मागणीनुसार हे हॉटेल सुरू झालं आहे, ज्यामध्ये Indian, Chinese, Punjabi, South Indian अशा सगळ्या प्रकारच्या dishes, juices, cold drinks, desserts अशा सगळ्या प्रकारचे पदार्थ उपलब्ध आहेत. आणि आवर्जून आज या निमित्ताने इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्या मित्रपरिवार ग्राहकांना सांगू इच्छितो, या सगळ्याबरोबरच महाराष्ट्राची पारंपरिक संस्कृती असणाऱ्या थाळीला सुद्धा त्यांनी या ठिकाणी ठेवलं आहे. त्यामध्ये पिठला असो, भरीत असो, लाल लसणाची चटणी असो, शेंगदाण्याची चटणी असो, कांदा भजी असो, या सगळ्याला एकत्रित करून महाराष्ट्रीयन अशा पद्धतीची खाद्य संस्कृतीची थाळी ही सुद्धा त्यांनी या हॉटेलमध्ये ठेवली आहे. तर अशा सगळ्या प्रकारचा आस्वाद घेण्यासाठी उद्यापासून हॉटेल सज्ज आहे तुमच्या सगळ्यांच्या सेवेत. आणि आज याचा उद्घाटन सोहळ्याच्या
थोडं जवळ आहे, या जवळ सारखं आतमध्ये. समोर पहा सर्वांनी इकडे रेडी.
अध्यक्षा डॉक्टर जयाताई या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. श्रीरामनवमीचा जयंती उत्सव सोहळा संपूर्ण संगमनेरमध्ये मोठ्या दिमाखात आणि जल्लोषात सुरू आहे. या सगळ्या कार्यबाहुल्यातून वेळ काढून दादा ॲग्री शिक्षण घेतोय कोल्हापूरच्या शाहू महाविद्यालयामध्ये. मी ओंकारला विनंती करतो की आपण आलेल्या पाहुण्यांचं स्वागत आणि प्रास्ताविक करावं.
करून आम्ही येथे हे हॉटेल सुरू केलं होतं. श्रीरामपूर तालुक्यातून बेलापूरमध्ये आम्ही राहायचो. तेथून नंतर आम्ही इथे दहा वर्षापासून आता संगमनेरमध्ये आम्ही आहोत. पहिल्यापासून म्हणजे पप्पांचा मेहनत वगैरे, त्यामुळे पप्पांनी अगोदर इलेक्ट्रिकलच्या दुकानामध्ये वगैरे काम करून चांगली मेहनत करून हे हॉटेल उभारलेलं आहे. तसेच आलेल्या सर्व पाहुण्यांचे मी स्वागत करतो. या हॉटेलमध्ये सर्व सुविधा म्हणजे उपलब्ध आहेत या आणि आलेल्या सर्व ग्राहकांचे आणि पाहुण्यांचे मी सुद्धा स्वागत करतो. धन्यवाद.
फोटो फोटो राहिला. जोरदार टाळ्या वाजवूयात आपण सगळेजण. यानंतर यानंतर पुढील सन्मान आपल्या ताई इकडे बसायला जागा आहे थोडीशी बसून. यानंतर पुढचा सन्मान आपल्या एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा कॅन्सर कार्यक्रमाच्या निमित्ताने संगमनेर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष सोमेश्वरजी दिवटे यांचा स- काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सोमेश्वरजी दिवटे यांचा सन्मान करण्यासाठी ओंकार सार्थकजींना विनंती करतो. सार्थकला आपण निखिल भाऊंचा सन्मान करावा. नाही, काय नाही होत. हे ग्राहकांना दिसलं पाहिजे असा दिमागदार सोहळा होतो इथे आज. त्यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्ताने दोन अभिजित उपस्थित आहे. मी ओंकारला आणि सार्थकला दोघांना विनंती करतो, आपण दोघा अभिजित आर्किटेक्ट आहे आणि हे सगळं जे डिझाईन हॉटेलचं केलेलं आहे या दोघांच्या माध्यमातून झालेलं आहे. या दोघांचाही विशेष सन्मान या ठिकाणी होतो. हॉटेलच्या सुंदर सगळ्या डिझायनिंगमध्ये या दोघांचं खूप मोठं योगदान आहे आणि कल्पकता या दोघांची आहे. आणखी दोन सन्मान या ठिकाणी. त्यानंतर सुशांतजी शेनकर यांना विनंती, सुशांत भाऊ पुढे यावं. संतोष भाऊ गुणवत्तापूर्ण सेवा देण्यामध्ये तितकाच योग्य असा आहे. पुढे या, पुढे.
दोघांनाही शुभेच्छा देऊया. या सगळ्यामध्ये बघा, मला तुळशी झटपट काम पूर्ण केलं. आपलंही काही काम असलं तर योगेश भाऊंना सांगा. हे जोरात टाळ्या वाजूया त्यांच्यासाठी. यानंतर.
फॅमिली गार्डन रेस्टॉरंट ह्याच्या उद्घाटना समारंभासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. मागे बसलेले पुढे येऊन बसा, जागा आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय आमदार सत्यजितदादा तांबे, माननीय सोमेश्वर दादा दिवटे, माननीय अभिजितदादा देशमुख, माननीय अभिजितदादा शिंदे, माननीय निखिलदादा पापडेचा, उपस्थित असलेल्याबद्दल माननीय तुळशीराम दादा, माननीय चंद्रकला वहिनी, ओमकार सार्थक, तुमच्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानते. अतिशय सुंदर असं रेस्टॉरंट जे आहे हे संगमनेर शहरामध्ये आज इथे ओपन होत आहे, हे बघून मला खूप खूप आनंद होतोय. मालदार रोड जो आहे हा अतिशय म्हणजे एकदम डेव्हलपिंग रोड जो होत आहे आणि त्याच्यामध्ये त्यालाच भर टाक टाकत हे रेस्टॉरंट आणि त्याचबरोबर बँक्वेट हॉलसुद्धा ह्या रेस्टॉरंटच्या पाठीमागे आहे. आणि नक्कीच पूर्ण म्हणजे तुमच्या रेस्टॉरंटचा, ह्या हॉलचा पूर्ण संगमनेरकरांना खूप खूप उपयोग होणार आहे. कारण संगमनेरकर आहेत असे हौशी, त्यांना करायचे असतात वेगवेगळे कार्यक्रम आणि कार्यक्रमाला लागतो चांगला हॉल आणि स्वादिष्ट जेवण. हे दोन्ही तुम्ही प्रोव्हाइड करताय, त्याबद्दल तुमच्या तुमचं खूप खूप अभिनंदन मी आज इथे करते. आणि खरं म्हणजे खूप कष्टातून मला वहिनी सांगत होत्या, मला तुळशीराम दादा सांगत होते की किती कष्ट, चौदा वर्षाहून अधिक कष्ट जे आहे त्यांनी घेतलेले आहेत आणि चौदा वर्ष तर त्यांना हॉटेल व्यवसायामध्ये त्यांचा एक्सपिरियन्स आहे. त्याआधी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. अतिशय कष्ट जे आहे ह्या परिवाराने घेतलेले आहेत आणि ह्या कष्टातून हे दोन ओमकार आणि सार्थकचं एज्युकेशन जे आहे, शिक्षण जे आहे त्यांनी पूर्ण केलेलं आहे. अतिशय उच्च शिक्षित हे दोघंही आहेत. नक्कीच त्या दोघां त्या दोघांचीही जोड त्यांच्या आईवडिलांना, म्हणजे ते दोघंही तुमचं नाव खूप मोठं करणार आहेत याची मला खात्री आहे. खूप खूप मेहनत ते दोघंही करतात. तुमच्या दोघांनाही मी खूप साऱ्या शुभेच्छा देते. आमदार बाळासाहेब थोरात साहेब हे आज येणार होते ह्या कार्यक्रमासाठी, उद्घाटनासाठी, पण तुम्हाला सर्वांना माहीत आहे लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, खूप गडबड त्यांच्या पाठीमागे आहे, पण त्यांनी मला आज इथे पाठवलं आहे. तुमच्या परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा देण्यासाठी मी आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देते. आज असलेल्या रामनवमीच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
जीवनामध्ये संघर्ष करून पुढे येणाऱ्या प्रत्येकाला ती कविता ती समर्पित आहे. अतिशय चांगली कविता तू या ठिकाणी म्हणाला. खरं तर आज वेदस या व्हेज रेस्टॉरंटचं उद्घाटन माझ्या आणि डॉक्टर जयाच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे. आपण सर्वजण या परिवाराला, भगत परिवाराला आपण सर्वजण आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहात. त्यांचे सगळे मित्र, नाते नातेवाईक, आप्तेष्ट. खरं तर मी आता तेच तुळशीरामजीला सांगत होतो का त्यांनी इथं लिहिलं आणि कसं शिवाजी मामाने त्यांना संगमनेरला आणलं, एक हॉटेल त्यांनी अंबर या ठिकाणी चालवलं आणि अंबर आम्ही पाहतो की इतकं यशस्वी, प्रत्येक ठिकाणी त्याची चव आणि हे सगळं तुम्ही त्या ठिकाणी घडवलं आणि मोठं केलं आणि आता आपण स्वतःचं या ठिकाणी वेदस आपण चालू करताय. खरं आहे की शून्यातून निर्मिती करावं लागते आणि शून्यातून निर्मिती करताना मला असं वाटतं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो असं आपण म्हणतो, तसं इथं वहिनींचा देखील फार मोठी हात आणि साथ. आणि तुमचं आता मी दहा मिनिटात पाहिलंय सगळं तुमच्याच कंट्रोलमध्ये असं माझ्या लक्षात आलेलं आहे. तुम्ही म्हणले की भाऊ भाऊ लगेच उभा, मी म्हणलं तू इकडे उभे राहा, लगेच भाऊ इकडे उभा. शेवटी रा कोणाच तरी कंट्रोल असावाच लागतो, त्याला काही पर्याय नाही. त्याच्यामुळे काय हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. आणि सार्थक आणि ओंकार हे देखील तुम्हाला साथ देण्यासाठी इथं आज उपस्थित आहेत. ते उच्च शिक्षित आहेत. शिवाजी मामा तर तसा आमचा पण मामा आहे, कॉलेज दिवसापासूनचा आमचा मित्र आहे. त्यातलाही त्यांनी दोन तीन हॉटेल त्या ठिकाणी चालू केले आणि याच्यातून सुरुवात होऊन आज आपण इथं वेदस हॉटेलची सुरुवात करताय. बेलापूरवरून येऊन केशवबानामधून आपण इथं आलेले आहात आणि इथं आता तुम्ही आपले पाय रोवले. संगमनेरची मातीच तशी आहे. अनेक लोक इथं श्रीरामपूर तालुक्यातून आलेले आहेत आणि यशस्वी झालेले आहेत. श्रीरामपूरहून बरेच लोक आलेले आहेत. सगळे उद्योगपती, तुम्ही मोठ्या मोठ्या गाड्यांचे शोरूमचे मालक वगैरे सगळे पाहिले तर सगळे श्रीरामपूरवरूनच या ठिकाणी जास्त करून आलेले आहे. कारण संगमनेरची बाजारपेठ जी आहे ती अतिशय मोठी बाजारपेठ आहे आणि म्हणून इथं खर्च करणारे माणसं आहेत. इथं जसं आता डॉक्टर जयानी सांगितलं तसं हा मालदाड रोड आहे, प्रत्येकाला कार्यक्रम करायचे, जागेचा अभाव असतो, मग कुठंतरी एक ठिकाणी जिथं चांगलं जेवण, चांगली व्यवस्था, चांगली सर्व्हिस ही सगळ्या गोष्टी असतील त्या ठिकाणी लोक जाण्यासाठी प्रयत्न करत असतात. आणि ह्याच्यातूनच आपण पाहतो की अतिशय चांगलं आता काय झालं, हॉटेल सगळे त्या भागात झाले होते, म्हणजे नवीन तांबे हॉस्पिटलच्या त्या रस्त्यावर सगळे हॉटेल झाले होते. ह्या भागामध्ये असं सर्व्हिस द्यायला एक चांगलं हॉटेलची गरज होती आणि ती गरज बरोबर ओळखून आपण या ठिकाणी आज या ठिकाणी हॉटेल चालू केलं आहे. त्या हॉटेलचं प्लॅनिंग देखील आमचे मित्र अभिजित देशमुख आणि अभिजित शिंदे या दोघा पार्टनरनी केलेलं आहे. अतिशय सुंदर असं त्यांनी कमी खर्चात केलेलं एकदम चांगलं मॉडेल आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. अतिशय व्यवस्थितपणे म्हणजे अवास्तव कुठेही खर्च न होऊ देता त्यांनी त्या ठिकाणी अतिशय चांगलं डिझाईन या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणूनच मला शंभर टक्के खात्री आहे की डिझाईन चांगलं आहे, बसायला चांगली सोय आहे, प्रसन्न वाटेल, जेवण चांगलं मिळेल, सर्व्हिसही तुम्ही चांगली द्याल आणि त्याच्यामुळं हे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. त्यामुळं आज आपल्याला या श्रीरामनवमीच्या निमित्ताने या वेदास हॉटेलचं उद्घाटन या ठिकाणी होतं आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने या भगत परिवाराला शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना मी रामनवमीच्या देखील शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
छोटा आहे, आम्हाला तो पुढचा विचार करावा लागतो. पण पुढं बसलेले बरेच जण नेहमी प्रत्येक कार्यक्रमात ओळखीचे असतात, बोललं नाही तर ते पण नाराज होतो, तर तोही विचार करावा लागतो. आता तुम्ही हा ना एवढा बरं, आता हे आपले घरचे माणसं आहे म्हणून बोलून तर प्रत्येकाचा एक बॉस असतो गृहमंत्री घरी. फार उंदीर झाले, बायको घरातून निघून गेली, घरात.
सर्व या ठिकाणी आलात. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. थांबतो.